I love Sadawaghapur. हो हो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. एवढ्या पळापळीत मी कधीच आवरलं नव्हतं राव. लवकर उठलेलो, सहा सव्वा सहा वाजता उठलेलो आणि जसा पावसाचा आवाज बाहेरनं आवाज यायला लागला तसं माझं सगळं आकासलंच. आता म्हणलं राईड होत्या नाही होत्या, परत जरा वेळ गेला आणि उशीर झाला. तेवढ्यात सगळे आवरून पंपावर आलोय म्हणून फोन आला. पळापळीत पळापळीत सगळं आवरलंय आणि काल पेट्रोल टाकायचं मनात होतं पण <laughs> आपल्या मस्तीमुळं टाकलं नाही मी. आता ही सगळी इकडे गँग थांबले आणि मी येतो पेट्रोल टाकून. हा खुल्ला खुल्ला व्यवहार केलाय सगळा, जोरात काम आहे. उभी धरा उभी धरा,
ते तुम्ही गाड्यांची ॲड करता का काय करता
ॲड नाही करत, आम्हाला मस्ती दांडगी आहे त्यामुळे फिराय असतो आम्ही.
तुम्ही? फिरायला जाताय सारखं
हां, खर्च घालायचा आपला आपण.
आपला आपण
हे काय आता मजदुरी केलेले पैसे तुम्हाला सगळं आपण, कोण कोणाला काय देत नाही. गाणे बिणे लावले ती जोरात काम आहे. <laughs> नमस्ते नमस्ते नमस्ते, निवांत गाठ घेतो तुमची, या इकडे कोपऱ्यात. जोरात काम आहे. सगळ्यांना येणार ऐकायला आता हे. मित्रांनो, हे आहेत राज पाटील सर.
हो नमस्कार.
जवळजवळ सहा महिने झाला आपल्या टचमध्ये आहेत, पण पहिल्यांदा आपल्या ब्लॉगमध्ये आल्यात आणि पहिल्यांदा मी यांच्या संग राईड करायला लागलोय. खिद्रापूरला जाऊन आलेले आहेत. नशिबानं आमचं जाणं झालं नाही तवा, नाही तवाच आपल्याला कॅमेऱ्यात घावले असते. <laughs> तर आज आपण यांच्याबरोबर एन्जॉय करू, यांची कंपनी आपण सोबत सगळ्या मिळवून घेऊ. तर उशीर झालाय, आपण लई वेळ इथं घालवाय नको. काका कुठं आहेत पहिला फोन लावा. ओ काका या की. अहो मग सगळी गँग इकडे घेऊन आलोय, तुम्ही घरात नुसतं नुसतं चहा प्यायचं सुचतं यासनी, बाकी काही सुचत नाही.
मला मला चाललंय स्वच्छ.
घे बसा गंडिवलचा बसून बसून तुम्ही.
हे ठेवा इथं पाहिजे असलं घेऊन जावा.
मग काय गंडिवलंच नाही तर काय झालं.
आज फार दुखतंय माझे.
आज एकटंच एकटंच राहणार ना तुम्ही परत ह्याच्यापासून.
काय
ह्यांचा आवाजच कोणाला येणार नाही, किंवा ह्यांना काय सांगायचं म्हटलं की अवघड होणार हायवेला किंवा रोडला.
बरोबर आहे बस.
मित्रांनो, गाव सोडून जवळजवळ आठ किलोमीटर लांब आलेलो आहे आपण आणि आता निघालोय मित्र आपले गाडवर.
घ्या घ्या गाडी घ्या, गाडी घ्या. <laughs> मित्रांनो सध्या पोचलेलो आहे आपण गिरजवड्याच्या पलीकडं आणि छत्री घेऊन शूटिंग करायची वेळ आलेली आहे. पिशवीत होता मागापासून कॅमेरा आणि पाऊस तुम्ही बघू शकता, भयंकर भयंकर पाऊस. आणि इथं आबीचं स्टंट चालू होतं आत्ता. हे बघा हे बघा. <laughs> आणि गोप्रो झाकून ठेवायची वेळ यायला लागल्या माझ्या. ड्रोन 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 उडवायचा आहे काय नाना? कुठे गेले नाना? हे बघा समोर पाऊस किती आहे, भयंकर पाऊस आहे. समोरचं डोंगर वगैरे पाक काय दिसायचं बंद झाले ती. शिराळ्यातनं जवळजवळ बारा पंधरा किलोमीटर आम्ही आलोय. कॅमेरा चालू करायला मिळाला नाही वाटत एवढा पाऊस.
छत्री घेऊन चालू केलेला आहे.
राज पाटील सरांचं आज जोरात प्रॅक्टिस झालंय.
पावसात कंटिन्यू.
आणि इथं आबीच्या आबीची गाणी चालू झालेली आहे तिथं. हे बघा स्पीकर लावले तिथं.
जब से देखा मैंने तुझको
आहा जोरात गाणी चालू आहेत.
शायरी आ गई।
आहा मोसम आहे बाकी सुट्टी नाईट. चला चला चला, स्टॉप पूर्ण झालेला आहे, निघायची झाली तयारी सगळ्यांची. आणि जरा जर्किंग वगैरे धुवून घेतलं माझं, सगळ्या चिकड्या अभिनय स्टंट करताना ओढलेल्या अंगावर. हा नाही नाही अजून माग आहे मी. थोडासा पाऊस उघडलेला एक दोन मिनिटासाठी, पण मागणं मागणं जोरात हे आहे, सरवाट आलंय आणि डबल. कराड ढेबेवाडी रोडला आता थांबली. इथं खायची सोय चालू आहे सगळ्यांची. नाना पुरी भाजी खायला लागल्या तिकडं, नाना पुरी भाजी खायला लागला, अभिन सगळ्यांनीच पुरी भाजी सांगितल्या, सगळ्यांनी भुका लागल्या. मामा आणि राज पाटील सर दोघ जण बिना बघता लागले ती खायला.
काय सकाळी काही नव्हतं, त्यामुळे म्हणलं वेळा गेला तर
चालू चालू दे. तर आता इथनं पुरी भाजी करून खाऊन निघायची आहे तयारी. पंचेचाळीस किलोमीटरचं अंतर राहिलेलं आहे, पण सकाळी लवकर निघाल्यामुळे सगळ्यांनीच भुका लागल्या, त्यामुळे थांबावंच म्हणते. तर इथनं पुरी भाजी खाऊया आणि निघूया पटापटा. आपली पण पुरी भाजी आलेली आहे.
जरा आदान द्या.
हा आदान पाहिजे. कशी वाटली पुरी भाजी? कशी वाटली पुरी भाजी? कशी आहे नाना पुरी भाजी कशी?
भूक लागली त्यामुळे सगळं छान आहे, छान छान.
अभि तुला कशी वाटली पुरी भाजी? छान आहे.
भूक लागली त्यामुळे छान.
भुका लागल्यावर सगळे छान लागते. हो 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 नदीचा एक सीन घेतला, लय खडूळ आहे पण पहिली. मित्रांनो सध्या पोचलेलो आहे एनक्यात आणि ही एनक्याची नदी आहे. मी लहानपणी इथं पोहलो होतो. इथं पुढं माझ्या मावशीचं घर आहे, त्यामुळं आम्ही मुक्कामाला यायचं पहिलं.
मित्रांनो, पोचलेलो आहे कोयनेच्या स्तरावरती. इथं आता मस्तपैकी एक ड्रोन शॉट घेऊया. पाऊस पण उघडलेला आहे आणि तुम्ही आनंद घ्या ड्रोन सीनचा. तर ड्रोन शॉट तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करून ठेवा. दाढोली मित्रांनो, सध्या पोचलेलो आहे दाढोलीत आणि आपल्या डाव्या बाजूला बघू शकता सगळं धबधबाच धबधबा. ह्यो आपल्या समोरच एक मोठा धबधबा आहे बघा, वरनं खाली पडायला लागलंय. आणि इकडं पण आहेत. चला चला चला, वरती चढायचं आपल्याला. या या या, समोरच धबधबा आहे बघा. वा वा, इकडे एक धबधबा आहे, इथे एक धबधबा आहे आणि मागा आणि दोन धबधबा गेलेत आणि इथनं पुढं घाट सेक्शन चालू झालेलाच आहे. बास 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 मित्रांनो, पोचलेलो आहे आपण सडावाघापूरला. हे बघा, I love Sadawaghapur. आताच या हॉटेलमध्ये थोडक्यात माहिती घेतलेली आहे नानांनी आणि त्या धबधब्यावरती, उलट्या धबधब्यावरती सोडत नाहीत म्हणून सांगितलं, पण आता तिथं गेल्याशिवाय कळणार नाही. अशा काय वाईट गोष्टी व्हायला नको. एवढ्या लांबनं मगजमारी करून आलोय, आम्हाला धबधबा बघायचा आहे.
अच्छा, इथं तलाव आहे वाटतं. Okay okay. नाही नाही, कोण म्हणत होतं जुलै मध्ये जाऊया. काय बंद आहे धबधबा? अरे अरे वाईट. उलटा धबधब्याचा बोर्ड इथं आहे आणि धबधबा बंद आहेत म्हणून सांगतात हे पोलीसवाले आहेत. बर, अरे सोडा की म्हणा, आम्ही लय लांब ना आलोया. अरे रिस्पॉन्सिबल आहे आम्ही, आम्ही हलकट माणसं नाही.
त्यांनी रेकॉर्डिंग केले आपले आपल्या कानात मोबाईल चालू होता.
बर, अरे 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 वाईट. सगळ्या एन्जॉयच्या चिंध्या उडल्या. मित्रांनो, सध्या पोचलेलो आहे सडावाघापूरच्या उलट्या धबधब्याजवळ. पाठीमागे तुम्ही बोर्ड बघू शकता उलटा धबधबा म्हणून. पण इथनं आज सोडणं झाल्यात, कारण सातारा जिल्ह्यात पूर्णपणे हाय अलर्ट दिलाय, त्यामुळं धबधब्याकडे कुणालाही सोडत नाहीत. तुम्ही चारी बाजूला बघू शकता, धुक्यानं पूर्ण भरलेलं आहे. आपली गँग पुढे गेलेली आहे आणि मी एकटाच पाठीमागं आलतो, म्हणलं व्हिडिओ शूट करायचा. इथं दोन पोलीसवाले आहेत, मी त्यांना पण विचारलं तर कशामुळं साहेब बंद आहे म्हणला तुम्ही?
ती पावसाचा रेड अलर्ट असल्यामुळं धबधबा बंद ठेवण्यात आलेला आहे.
पावसाच्या रेड अलर्ट असल्यामुळं पावसा पूर्णपणे उलटा धबधबा बघण्यासाठी बंद ठेवला आहे. तर कदाचित एक दोन आठवड्यानंतर चालू होण्याची शक्यता दिली आहे तिने, तर बघू. आणि आता आपल्याला तर काही नंतर इकडे यायला मिळेल ही गॅरंटी कमी आहे, पण आज आलो बघायला मिळालं असतं बरं झालं असतं, पण ते काय अनुभवता आलं नाही. उलटा धबधब्याची ह्या वर्षी पण मनोकामना राहिली. तर वन विभागवाली पण माणसं आहेत तिथं आतल्या साईडला कोपऱ्यात बसलेले आहेत, त्यांनी पण सोडायला नाही म्हणून सांगितलं आहे. तर पठार तेवढं फिरून घेऊया, उलट्या धबधब्याचा बोर्ड नुसता बघूया आणि बघूया आणखी काय एक्स्ट्रा बघायला मिळालं तर तुम्हाला चॅनलवरती दिसेलच. वार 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 नुसतं वार.
ही पाण्याची बॉटल आहे त्याला काय
इकडं माग उलट्या धबधब्याचा पॉईंट आहे बघा. आत्ता आपण जी बोर्ड बघितला तिथनं पुढं आलोय. ही पवनचक्की बघा कशा आभाळात गेल्या.
गप बस.
ढगात
इथनं इथनं ती बॅरिगेड्स दिसते ती पॉईंटचं. आणि इकडं तुम्ही माणसं बघू शकता, ती उभा आहेत बघा तिकडे.
तो बारीक काय सांगायला लागला ह्यो? माणसं.
नाही नाही नाही, ती बघायला आलेली माणसं धबधबा कुणालाच आत सोडलेला नाही, सगळ्यांची बोंबा बोंब करून ठेवल्या. आमची पण बोंबा बोंब झाल्या. एवढ्या लांब आलोय.
एवढ्या लांब नाही यायचं आणि बिन पाया पडता जायचं देवाच्या.
हा <laughs> एवढ्या लांब ना आलोय ना, आतच सोडलेला नाही. तर रस्त्यावर उभा राहूनच व्हिडिओ चालू आहे. ड्रोन उडवायचा मगापासून विचारात आहे, पण वारं भयानक आहे, वारं पहिलं कमी झालं पाहिजे. तर बघूया, थोडा वेळ थांबूया. धुकं आत्ता जस्टच कमी झालं या. आत्ता अलीकडले हे सगळे मागची जागा आत्ता दिसायला लागलं नाही, सगळं धुक्याने भरलं होतं. एवढं धुकं कमी झालं, वारं कमी.
गवत दाखवा की गवत.
गव नव हो, म्हशी आहेत त्या. मसर आहेत, म्हशी लय लांब आहेत आपल्या कॅमेरापासून तिकडे. जरा वारं कमी झालं की ड्रोन उडवूया, ड्रोन मधनच उलटा धबधबा काय दिसतोय का बघूया. ट्राय केल्याशिवाय कळणार नाही. ती तिथे एक खुली आहे पवनचक्कीच्या खाली या बोटाबशी. रस्त्यावर पाय उतरून आत गेले की शिटी मारतात लगेच. <laughs> मशीन बसविल्यागत काम झालंय त्यांचं. तर विन वन विभागाचे माणसं, पोलीसवाले सगळी इथं तैनात करून ठेवलेत तिने. कोण धबधबा बघायला जाऊ नये धोक्यातनी, हाय अलर्ट दिलेला आहे शासनाकडं. बसल्याला जागेवर किडं उठवायचं चालू आहेत. इथनं आता जिथं ती खोली आहे तिथं जायचं चाललंय. साहेबांना एकदा विचारून बघूच की सोडताय का, एवढा लांब ना आलोय. ओ हो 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 हो, छत्री छत्री छत्री. आपण आता उभा आहे पवनचक्कीच्या खाली. तर इथं गार्ड वगैरे उभा आहेत, वरनच बंद असल्यामुळे हिने बंद ठेवलंय. जेवण खाणं झालेलं आहे गार्ड साहेबांचं. आणि इथंच पाठीमागं उलटा धबधबा आहे. मामांच्या संग चर्चा करून झालेले आहे. मामा म्हणले नको, शेवटी आम्ही पण कामाला आहे, वरचे साहेब आम्हाला पण ओरडतील, त्यामुळं उगाच त्यांच्या नोकरीला रिस्क नको. शक्यतो थोडा वेळ थांबूच, ड्रोनचं कसं कसं होतंय बघू. इथं पाठीमागच आहे धबधबा. त्या सध्याची परिस्थिती अशी आहे की दरीतनं खालीनं वर उलटं वारं येईना झाले, त्यामुळे धबधबा पण उलटा वाहिना झालाय. त्यामुळे तिथं जाऊन पण तुम्हाला उलट्या धबधब्याचा अनुभव बघायला मिळेल ह्याची शक्यता कमीच आहे. ते ऐकल्यावर मग म्हणलं आता उलटा धबधबाच बंद आहे तर मग काय आता एवढी तरी जिकीर कशाला करत बसा म्हणलं. त्यांच्या पण नोकरीला उगाच वरदान नको आणि पडू बाहेर म्हणलं. आता इथनं गाड्या लावल्या तिकडे बाहेर रोडला, धुक्यामुळं गाड्या दिसायच्या बंद झाल्या, तेवढं धुकं आहे. सगळ्या माळावर तुम्ही मागं बघू शकता, धुकंच धुकं आहे. मित्रांनो ड्रोन ठेवलेला आहे, आता ड्रोन जरा उडवून बघूया. वारं भयानक आहे पण एकदा ट्राय केल्याशिवाय सोडायचं नाही आज आपण. इथं वर आलो, एकतर बोंबलाला धबधबा बघून दिलेला नाही, आज ड्रोन उडवून बघायचाच इथं. वारं भयानक आहे पण चालायचं. ड्रोन धावा नाना एकदा.
मित्रांनो आता जस्ट जेवण खाणं झालेलं आहे. मस्तपैकी नानांचा गॉगल लावून आपण तयार झालेलो आहे. आणि इथं आपण जेवाय बसलो होतो. इथं मागं डबा वगैरे बघू शकता तुम्ही, इथे जेवाय बसलो होतो. आणि एवढ्या सौंदर्य रम्य ठिकाणी येऊन माझी फक्त तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्ही या गोष्टींच्यापासून लांब राहा. ही माझी प्लास्टिकची पिशवी मी हातात धरून नाही, बाटली किंवा प्लास्टिकची पिशवी आम्ही इथं टाकलेली नाही. तुम्हाला इथं दाखवतो आता. हे बघू शकता तुम्ही, आता जेवढं प्लास्टिक बघितलं, बाटल्या बघितल्या, कागद म्हणजे जी निसर्गात नष्ट होत नाही अशी कागद बघितली तुम्ही. तर अशा निसर्गरम्य ठिकाणी जर तुम्ही फिरायला आला तर चुकून पण प्लास्टिक बाटल्या काय असतील त्या रस्त्यात उगाच टाकून जाऊ नका. एवढं निसर्गानं भरलेल्या वातावरणात तुम्ही घाण करून जाऊ नका. तुम्ही तुमच्या निसर्गाची जबाबदारी घ्या, एवढंच माझं सांगणं आहे. आता जरा पाऊस पडायला लागलाय, हा निसर्गाला जपा, ह्या गोष्टी लय महत्वाच्या आहेत.
निसर्गाला जपा.
मेरे पास है पुढल्या स्टॉपला थांब. ओ हो हो पडलो असतो, बेकार बेकार पडलो असतो. सटाकत ही पायात बघा तुम्ही, शेवाळलेलं सगळं आहे, बेकार पडलो असतो आत्ता. तर इकडे बघू शकता पाणी यायला लागलेलं आहे. थोडं ते तलाव टाईप केलेलं आहे बारकं काहीतरी, त्यातनं पाणी येते. तुम्हाला दाखवतो. अहो, पण शेवाळलेलं आहे बेकार. ही बघा सगळी जमीन शेवाळल्या इथली, सगळी जमीन शेवाळल्या पाक. तलाव आहे इथं, त्याचं पाणी सगळं खाली जायला लागलं. उलटा धबधबा बघाय सोडण्याचं सोडलं तर राईड एक नंबर झालेले. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. लाईक करा व्हिडिओ आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. ओ हो ओ हो, अहो इथं घळे आहे, एकदम डायरेक्ट खाली धबधबा आहे बारका तिथं.
छोटासा.
आता तो तिथं जाता तर येणार नाही, पण तुम्हाला वरनं दाखवतो तो. एक मिनिट थांबा.
एकदम बाहेरच्या कटनावर आलोय आपण आत्ता, एकदम बाहेरच्या कटनावर आलोय. तुम्ही खाली बघू शकता, एकदम दरे, एकदम म्हणजे असा उभा कटन आहे इथं.
झाडामुळे काय होतं, इथं वारं पण लागत नाही.
एक नंबर व्ह्यू आहे बघा पाठीमाग,
खालचं पठार आहे.
एक नंबर. आम्ही जेवायला तर मगाशी इकडं आलो असतो, बरं झालं असतं, आता वाटायला लागलंय. एवढा जबरदस्त व्ह्यू गावतोय का नाही इथनं. इथं पुढं खाली एक धबधबा पण आहे. sadawaghapur फॅमिली घेऊन फिरण्यासाठी स्पॉट एक नंबर आहे, तुम्ही कधी येऊ शकता. आता फक्त थोड्या रिस्ट्रिक्शन्स लागलेले आहेत, आता पावसाचे दिवस चालू आहेत, शक्यतो जुलै महिन्यात टाळा यायचं इकडं. आम्ही आलोय आता, त्याला जाऊ दे, पण कधी येणार असला सडावाघापूरला बिनधास्त या, एक नंबर पॉईंट आहे. माहिती घ्या थोडी गावकऱ्यांच्याकडून कुठं कसला धबधबा आहे, काय आहे, तर एक नंबर तुम्हाला सगळे इथं व्ह्यू बघायला मिळतील, जबरदस्त.
ए, इकडे गेले ते.
कशाला
बारका छोटासा आहे.
दिसतोय का धबधबा? दिसतोय
रिवर्स थोडस पाणी येतंय.
वर तर येते का पाणी? थोडंसं येऊ दे, आम्ही थोड्याचं एवढं करू पण <laughs>
वर येतंय पाणी चांगलं. इथनं आत हो काही माणसं आलेत ना, तिथनं राईट मारा आणि लेफ्टला पटांगण लागेल तुम्हाला. वाडा लागेल मोठा वाडा.
चालतंय चालतंय
या वाड्यात तरी पुढे जावा.
चालतंय, ओके, आभारी आहे, धन्यवाद. नाही सामान्य ओ पाणी साठलंय, ध्यान देऊन या, उगाच लोड घेऊ नका. या शिस्ता द्या, शिस्ता द्या, पाणी साठाक. हा आलो, कुणीकडे जायचं? मा इकडे जायचं ना? आलो आलो. नाही अजून, नाही अजून, मला नाही दिसलेली. ओके मित्रांनो, छोटासा रिव्हर्स वॉटरफॉल मिळालेला आहे बघायला. उलटा धबधबा, उलटा धबधबा, उलटा धबधबा. सगळ्या घरभर दंगा घातला होता मी काल, उलटा धबधबा बघायला निघाली <laughs> आणि इथे येऊन बघतोय उलटा धबधबा बघूनच दिनात. अरे आदळत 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 गाडी निघाली की आपली. आईला सगळी दगडच आहेत खाली. लाल चिराय, लाल चिराय, रत्नागिरीतला लाल चिराई हो.
गाडी बंद केला चालत फिरायला लागलो.
<laughs> तेवढा आहे, टू व्हीलर आहे म्हणून जाग्यावर आहे, नाही चालतच सगळ्या ट्रिपा.
वर अजिबात गाडी घालू नका.
हो इकडे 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 सटाकतंय बघा, इथं सटाकतंय, ध्यान द्या. राज सर पलीकडे घ्या, इथं नाही, इथंच लावा, इथं लावा, इथं लावा, इथं लावा गाडी. हा बस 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 लावा. मित्रांनो ही पाणी खाली जात आहे आणि ह्या पट्ट्यात कुठेतरी रिव्हर्स धबधबा चालू झालेला आहे. आपण इथं दोन मिनिटं थांबू आणि चेक करू कसं कसं आहे. तुम्हाला बघायला मिळालं तर शंभर टक्के मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. एवढ्यासाठी इथंवर आलो शेट, एवढं सोडून नाही चालणार, सुटी नॉट कार्यक्रम झालाच पाहिजे. मित्रांनो जसं मनात होतं तसं आपल्याला छोटा काय विना पण रिव्हर्स वॉटरफॉल बघायला मिळालेला आहे. उलटा धबधबा बघून झालेला आपला, पण तो काय लय मोठा नव्हता बरं का. तुम्ही जेवढं ड्रोन शॉट मध्ये सीन बघितले त्याचं, तो काय लय मोठा नव्हता, बारकाच होता.